मुख्यमंत्री यांनी महाराष्ट्र राज्यातील वयवर्ष 60 किंवा त्यावरील वयाच्या वृद्ध व्यक्तींना 3000 रुपये मिळणार असून थेट DBT द्वारे तुमच्या बँकेत जमा होणार आहेत. मग ही योजना कोणती, तर मुख्यमंत्री वयोश्री योजना. या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणती, अर्ज कोठे व कसा करायचा, तसेच कोठे जमा करायचा, ही सर्व माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या चॅनलवर मित्रांनो तुम्ही प्रथमच आला असेल तर प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा, म्हणजे प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे सर्वांच्या अगोदर तुम्हाला प्राप्त होईल. तर चला आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, तुमच्या शेजारी किंवा घरात ज्येष्ठ नागरिक असेल आणि त्यांचे वय 65 वर्ष किंवा त्यावरील पुढील म्हणजे 65 वर्षापुढील जे काही वय असेल तर महाराष्ट्र शासन तुम्हाला चष्मा, श्रवणयंत्र, tripod, stick wheel chair, folding walker, commode खुर्ची, नी ब्रेस, कंबर बेल्ट, सर्वायकल कॉलर इत्यादी गोष्टी विकत घेण्यासाठी एक वेळ एक रकमी 3000 रुपये रक्कम मिळणार असून यासाठी आवश्यक लागणारी कागदपत्रे कोणती आहेत ते आता आपण पाहूया. आवश्यक कागदपत्रे: 1 आधार कार्ड किंवा मतदान ओळखपत्र, 2 राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक झेरॉक्स, 3 पासपोर्ट आकाराचे 2 फोटो, 4 उत्पन्न स्वयं घोषणापत्र. आता हे उत्पन्न स्वयं घोषणापत्र कसं भरायचं, कुठे मिळणार ते शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. त्याचबरोबर उत्पन्नाचा दाखला तुमच्याकडे 2 लाखापेक्षा आतला असेल तो देखील तुम्हाला सादर करणं गरजेचं आहे. हा उत्पन्नाचा दाखला तुम्हाला तहसीलदार यांच्या सहीचा असलेला पाहिजे. 5 साहित्य स्वयंघोषणापत्र, हे देखील स्वयंघोषणापत्र कशा प्रकारे भरायचं आणि ते कुठे मिळणार त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यानंतर 6 शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेली अन्य कागदपत्रे, जसं शासनाला जर वाटलं तर तुमची ओळख अन्य कागदपत्रे देखील तुम्हाला सादर करणं गरजेचं आहे. 7 अर्जासोबत जोडलेली कागदपत्रे स्वयं साक्षांकित केलेली असावी, म्हणजे अर्जासोबत जी काही कागदपत्रे तुम्ही जोडणार आहात ती तुमच्या सहीनं साक्षांकित केलेली असावी, म्हणजे त्यावर तुम्ही स्वतः सही केलेली असावी. सही करता येत नसेल तर तुमचा अंगठ्याचा शिक्का त्या कागदपत्रावर मारणं गरजेचं आहे. 8 सदर उपकरणे खरेदी करण्यासाठी वैद्यकीय प्रमाणपत्र असेल तर ते सोबत अर्जासोबत जोडलं पाहिजे. ही कागदपत्रे तुमच्याकडे असेल तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. मग अर्ज कसा करायचा ते पाहूया. त्याचबरोबर हा अर्ज जमा कोठे करायचा यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला मग अर्ज कसा करायचा.
नमस्कार मित्रांनो, हा जो काही Form आहे हा Form तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक मिळेल, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हा Form download करू शकता. डाउनलोड केल्यानंतर त्याची प्रिंट अशा पद्धतीनं काढायची आहे तुम्हाला. सहाय्य आयुक्त समाज कल्याण मुंबई शहर मुंबई उपनगर मुख्यमंत्री वयोश्री योजना या ठिकाणी प्रति माननीय सहाय्यक आयुक्त समाज कल्याण मुंबई शहर मुंबई उपनगर या ठिकाणी तुम्हाला अर्जदाराचा किंवा तुमचा फोटो इथं लावायचा आहे. महोदया, मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आवेदन, हा अर्जाची संपूर्ण माहिती असणार आहे. या ठिकाणी तुमचं स्थळ म्हणजे तुमच्या गावाचं नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे, त्यानंतर दिनांक टाकायचा आहे आणि इकडं तुमचं अर्जदाराची स्वाक्षरी तुम्हाला करायचं आहे. स्वाक्षरी केल्यानंतर मित्रांनो खाली तुमचं अर्जदाराचं संपूर्ण नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर मोबाईल नंबर म्हणजेच मोबाईल क्रमांक तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा जो काही आधार क्रमांक आहे तो आधार क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर खाली ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर मित्रांनो खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर मुख्यमंत्री वयोश्री योजनेकरिता करावयाचा जो काही अर्जाचा नमुना आहे तो अर्जाचा नमुना त्यांनी दिलेला आहे. अर्जदाराची माहिती यामध्ये संपूर्ण भरायचं आहे, जसे की लाभार्थ्याचे संपूर्ण नाव तुम्हाला या रकान्यामध्ये भरायचं आहे. त्यानंतर खाली महानगरपालिका प्रभाग संपूर्ण पत्ता तुम्हाला लिहायचा आहे, जसे की लाभार्थ्याच्या आधार कार्डवर जसा पत्ता आहे तसा पत्ता तुम्हाला या चौकोनामध्ये लिहायचं आहे. त्यानंतर तुमचे वय किमान 65 वर्ष असणे आवश्यक आहे. तुम्ही जर या योजनेचा लाभ घेणार असेल तर तुमचं वय 65 वर्ष असणं आवश्यक आहे. 65 वर्ष किंवा त्यापुढील जे काही वर्ष असेल ते वर्ष तुम्हाला इथं नमूद करायचं आहे. तुमचं जे काही वर्ष असेल ते वर्ष तुम्हाला इथं नमूद करायचं आहे. त्याच्यानंतर स्त्री पुरुष तृतीय पंथीय इतर, म्हणजे तुम्ही स्त्री असाल तर स्त्री लिहायचं आहे, पुरुष असाल तर पुरुष लिहायचं आहे. त्यानंतर जातीचा आणि प्रवर्ग, तुमची जी काही जात असेल किंवा धर्म असेल, जो काही प्रवर्ग असेल, आता उदाहरणार्थ तुम्ही मराठा असेल तर मराठा लिहायचं आहे. त्याच्याबरोबर अनुसूचित जाती किंवा जमाती किंवा इतर मागास प्रवर्ग किंवा VJNT जे काही तुमचा जातीचा प्रवर्ग असेल तोही त्या ठिकाणी नमूद करायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा भ्रमणध्वनी क्रमांक म्हणजेच मोबाईल नंबर तुम्हाला इथं लिहायचा आहे. आता मित्रांनो इथं 7 नंबरचा जो ऑप्शन आहे त्यामध्ये कौटुंबिक वार्षिक उत्पन्न तुमचं 2 लाखाच्या आतलं असलं पाहिजे, तर तुम्हाला त्याचं उत्पन्न प्रमाणपत्र सोबत जोडायचं आहे. आता हे 2 लाखाच्या आतलं उत्पन्न प्रमाणपत्र हे तुम्हाला तलाट्याचं किंवा तहसीलदार यांच्या स्वाक्षरीचं देखील तुम्हाला चालू शकतं. आता त्यासाठीचं 2 लाखाच्या आतलं उत्पन्न प्रमाणपत्र तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये दिलेलं आहे, ते कशा प्रकारे भरायचं ते देखील थांबायचं आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
आता इथं कौटुंबिक वार्षिक उत्पन्न जे काही तुमचं 50,000 असेल, 1 लाख असेल किंवा 1.5 लाख रुपये असेल ते इथं मेन्शन करायचं आहे. उत्पन्नाचे स्वयं घोषणापत्र देखील तुम्हाला सोबत जोडायचं आहे. जोडत असाल तर होय किंवा नाही म्हणायचं आहे, जोडत असाल तर आहे म्हणायचं आहे आणि जोडत नसाल तर नाही म्हणायचं आहे. त्यानंतर 9 नंबर आवश्यक उपकरण साहित्य. तुम्हाला या वयोश्री योजनेमार्फत कोणतं साहित्य घ्यायचं आहे त्याच्या उपकरणाचं नाव तुम्हाला इथं लिहायचं आहे की आपण सुरुवातीला कोणकोणती उपकरणं मिळणार आहेत त्यांची यादी बघितली, ती यादी तुम्हाला स्क्रीनवर दाखवते. त्यापैकी तुम्हाला कोणतं साहित्य पाहिजे त्याचं नाव तुम्हाला इथं लिहायचं आहे. साहित्यिक अंदाजित रक्कम म्हणजे त्या साहित्याची अंदाजित किती रक्कम होणार आहे ती रक्कम तुम्हाला या ठिकाणी भरायची आहे. म्हणजे 5,000 असेल किंवा 7,000 असेल, 8,000, जी काही रक्कम होणार असेल ती रक्कम तुम्हाला इथं लिहायची आहे. त्यानंतर 11 वैद्यकीय प्रमाणपत्र आहे की नाही. वैद्यकीय प्रमाणपत्र तुमच्याकडे असेल तर आहे म्हणायचं आहे, अन्यथा नाही म्हणायचं आहे. जर समजा ते असेल तर या अर्जासोबत तुम्हाला जोडायचं आहे. 12 उपकरण साहित्याचे दुबार लाभ न घेतलेले स्वयंघोषणापत्र क्रमांक 2 सोबत जोडायचे आहे. आता हे स्वयंघोषणापत्र देखील आपल्याला या फॉर्मच्या बरोबर जोडायचं आहे. या अगोदर तुम्ही जर साहित्य घेतलं असेल आणि तुम्हाला परत त्याचा योजनेचा लाभ न घेतलेला आहे अशा प्रकारचं स्वयंघोषणापत्र तुम्हाला या फॉर्मसोबत किंवा या अर्जासोबत तुम्हाला जोडून द्यायचं आहे. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे ज्या खात्यावर पैसे तुमचे जमा होणार आहे त्या खात्याचा तपशील तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित द्यायचा आहे. जसे की बँकेचं नाव, जे काही तुम्ही राष्ट्रीयकृत बँकेचं खातं जोडणं असेल ते खातं तुम्हाला इथं त्या बँकेचं नाव तुम्हाला इथं लिहायचं आहे. ती बँकेचं शाखेचं नाव लिहायचं आहे, त्याच्यानंतर खाते क्रमांक लिहायचा आहे, त्यानंतर IFSC code तुम्हाला लिहायचा आहे, त्यानंतर आधार क्रमांक. आता हा बँकेचा तपशील तुमच्या बँकेच्या पासबुकवर पहिल्या पानावर तुम्हाला या सर्व गोष्टी मिळून जातील. त्याच्यानंतर खाली यायचं आहे, खाली नंतर इथं अर्जदाराची स्वाक्षरी आणि पूर्ण नाव लिहायचं आहे. आता मित्रांनो आवश्यक कागदपत्रांची यादी देखील तुम्हाला इथं दिलेली आहे. जसे की मगाशी सांगितले सुरुवातीला, व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला कोणकोणती आवश्यक कागदपत्रे लागणार हे सांगितलेले आहे. तर त्याचबरोबर एक महत्त्वाची टीप देखील तुम्हाला इथं सांगण्यात येते की फक्त राष्ट्रीयकृत बँकेचे खाते असणे आवश्यक आहे. मित्रांनो तुम्ही कोणत्याही पतसंस्थेचे किंवा खाजगी बँकेचे तुम्ही पासबुक किंवा खाते याला जोडू शकत नाही. तर राष्ट्रीयकृत बँकेमध्येच तुमचं खातं असलं पाहिजे आणि त्याची झेरॉक्स या अर्जासोबत जोडली पाहिजे. भारतीय पोस्ट बँक, सहकारी सोसायटी इत्यादी खाते चालणार नाही. म्हणजे पोस्ट बँकेचं देखील खातं या योजनेसाठी आवश्यक म्हणजे लागणार नाही किंवा चालणार नाही याची नोंद घ्यायची आहे. त्याचबरोबर आता आपण वयोश्री मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे स्वयंघोषणापत्र म्हणजे पहिलं जे काही उत्पन्न जे आहे त्या उत्पन्नाचं स्वयंघोषणापत्र आपण कशा प्रकारे द्यायचं ते बघूया. इथं प्रथमतः तुमचं नाव, त्यानंतर तुमचं वय वर्ष, तुम्ही जो काही व्यवसाय करत असेल तर व्यवसाय, अन्यथा शेती करत असेल किंवा शेतमजूर असेल जो काही असेल तो लिहायचा आहे. त्यानंतर तुमचा या ठिकाणी पत्ता लिहायचा आहे, त्यानंतर तालुका, जिल्हा, त्याचबरोबर सत्य प्रतिज्ञेवर कथन करतो की मौजे मजकूर गावचा कायमचा रहिवासी असून माझे मौजे, आता इथं गावाचं नाव तुम्हाला लिहायचं आहे. येथे जमीन बाब क्षेत्र आहे नाही, जर असेल तर आहे म्हणायचं आहे, नसेल तर नाही म्हणायचं आहे. तरी माझे कुटुंबाचे मजूर शेती नोकरी इतर बाबीपासूनचे सन टिंबटिंब या वार्षिक उत्पन्न, म्हणजे ज्या वर्षी तुम्ही अर्ज करणार असेल, आता उदाहरणार्थ आपण या वर्षी अर्ज करणार आहे तर 24-25 या वर्षाचे वार्षिक उत्पन्न रुपये इतके अक्षरी इतके आहे, असं स्वयंघोषणापत्र तुम्हाला लिहून द्यायचं आहे. त्याच्यानंतर इथं दिनांक टाकायचा आहे, त्यानंतर ठिकाण तुम्हाला टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला स्वयंघोषणा पत्र करणाऱ्याची सही म्हणजेच अर्जदाराची सही तुम्हाला इथं लिहायचं आहे. त्याच्यानंतर दुसरं मुख्यमंत्री वयोश्री स्वयंघोषणा पत्र 2 हे आता कशा प्रकारे भरायचं, तर इथं तुमचं संपूर्ण नाव टाकायचं आहे, त्यानंतर वय वर्ष तुम्हाला टाकायचं आहे, व्यवसाय, राहणार पत्ता जो काय असेल, तालुका, जिल्हा. त्याच्यानंतर तुम्हाला मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी या ठिकाणी जे काही उपकरण खरेदी करायचं आहे त्याचं नाव इथं तुम्हाला मेन्शन करायचं आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे, खाली आल्यानंतर इथं दिनांक आणि ठिकाण तुम्हाला टाकायचं आहे, त्याच्यानंतर तुमची इथं सही करायची आहे. अशा पद्धतीनं हे दोन स्वयंघोषणा पत्र आणि एक अर्ज तुम्हाला कशा प्रकारे भरायचं हे या व्हिडिओमध्ये सांगितले. त्याचबरोबर हा अर्ज तुम्हाला स्क्रीनवर दाखवत असलेल्या या पत्त्यावर तुम्हाला अर्ज भरायचा आहे. मित्रांनो, तुम्हाला हा अर्ज कुठे भरायचा आहे, तर तुम्हाला स्क्रीनवर जो काही पत्ता दाखवला आहे तो पत्ता तुम्हाला या ठिकाणी या पत्त्यावर तुम्हाला काय करायचं आहे, हा अर्ज भरून द्यायचा आहे. अर्ज देत असताना तुम्हाला जी काही कागदपत्रे सांगितलेली आहेत ती कागदपत्रावर त्याचा झेरॉक्स काढायचा आणि त्या झेरॉक्सवर तुम्ही स्वतः सही करायचं आहे आणि त्या अर्जासोबत जोडायचं आहे आणि हा अर्ज तुम्हाला स्क्रीनवर दाखवलेल्या पत्त्यावर तुम्हाला जमा करायचा आहे. निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओ लाईक करा. तसेच हा व्हिडिओ पाहताना तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा प्रश्न किंवा अडचण असल्यास तुम्ही मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.